अरुणा सुरेश कळमकर आशा स्वयंसेविकेच्या चुकीची निवड विरोधात आमरण उपोषणाची एक तासातच सांगता. आशा सेविकेपदी चुकीची निवड रद्द करण्याच्या मागणीला गट विकास अधिकारी यांचे लेखी पत्र. संग्रामपूर तालुक्यातील ग्राम कवठळ येथील करुणा कळमकार यांनी मागील दोन जुलै रोजी गटविकास अधिकारी यांना आमरण उपोषणाचा निवेदनामार्फत दिला होता इशारा. त्या अनुषंगाने आज पंचायत समिती समोर केले होते सुरू आमरण उपोषण. ग्राम कवठळ येथील पदाचा गैरवापर करीत आशा सेविकेपदी चुकीची निवड रद्द करण्याच्या मागणीसाठी आज करुणा कळमकार महिलेकडून बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाची सांगता काही तासातच करण्यात आली असून तालुक्यातील कवठळ येथे पदाचा गैरवापर करून चुकीची निवड तातडीने रद्द करण्याच्या मागणीसाठी कारवाई होत नसल्याने अरुणा कळमकार यांनी बुधवारी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली. त्या अनुषंगाने संध्याकाळी गटविकास अधिकारी पायघन यांनी करुणा कळमकार यांना लेखी पत्र दिल्याने महिलेकडून उपोषण मागे घेण्यात आले. दरम्यान यासंदर्भात दी पाच जुलैला विस्तार अधिकारी यांनी चौकशी करून अहवाल सादर केला होता. त्या अहवालानुसार ग्राम कवठळ येथील आशा स्वयंसेविकेच्या निवड प्रक्रियेकरिता फेब्रुवारी वीस रोजीच्या ग्रामसभेच्या ठरावाची अंमलबजावणी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान सन दोन हजार आठ ते शून्य नऊच्या मार्गदर्शक सूचनेनुसार कारवाई करण्याबाबत सरपंच व सचिव यांना बजावण्यात आल्याचे गटविकास अधिकारी यांच्या पत्रात नमूद आहे. यावेळी डॉ स्वाती वाकेकर, अविनाश उंबरकर, राजू वानखडे, प्रशांत डिक्कर, राजू मुयांडे, गजानन ठाकरे, निरंजन इंगळे, कवठळ माजी सरपंच शेख शकील उपस्थित होते.